शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र, आपलं कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण आपल्या कपाशीवर फवारणी घेऊन राहिलो आहे चौथी, तर कोणती आहे त्याची माहिती आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला दाबा, येणार जे समोरचे व्हिडिओ ते सर्वप्रथम आपल्याला येईल आणि पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओला बघा, आपल्याला चांगली माहिती मिळणार. तर मित्रांनो आज आपण कपाशीवर चौथी फवारणी घेऊन राहिलेलो. ही आपली कपाशी आहे, बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. तर मित्रांनो आपलं तर हे आपलं मित्रांनो हे अप्पाचे कीटकनाशक जे आपलं फिप्रोनिल पंधरा टक्के आणि फ्लोनिकामिड पंधरा टक्के असं घटले असलेले घटक, जे पांढरी माशी, मावा, तुडतुडे, थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी चांगल्या प्रकारे याच्यानं नियंत्रण होईल मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्सचं. आणि मित्रांनो हे दुसरं कीटकनाशक आपलं एम्प्लिगो आहे. हे आपलं बोंडअळी, पानं खाणारी अळी, फळ पकवणारी अळीच्या नियंत्रणासाठी ज्याच्यानं चांगलं नियंत्रण होईल. आणि एक मित्रांनो एक बुरशीनाशक आपलं कस्टडिया, याच्यानं चांगलं म्हणजे आत्ता पाऊस आलेला होता, काही बुरशी आपल्या पात्यामध्ये पाणी जमा होऊन बुरशी लागलेली असेल किंवा बोंडसड याच्या नियंत्रणासाठी आपलं हे कस्टडी आहे इथं. आणि मित्रांनो हे एक आपलं विद्रावक झिरो बावन्न चौतीस. तर मित्रांनो आपण हे अशा प्रकारे, आणि हे एक मित्रांनो आहे आपलं टॉनिक जे अवॉर्ड जे जिब्रेलिक ॲसिड आहे, कारण की मित्रांनो ब चांगल्या काही ठिकाणी जमीन ओलसर असल्यामुळे आपल्या कपाशीची पाहिजे तेवढी वाढ झालेली ना, त्यासाठी आपण एक जिब्रेलिक ॲसिड असलेलं एक टॉनिक आहे मारून राहिलेलो. आणि एक दुसरं एक टॉनिक आहे आपल्या भाई उपलब्ध आत्ता इथं उपलब्ध ना, जे दुसरं टॉनिक आहे ते अलगरी आहे, ज्याच्यात सर्व प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट जे जे ग्रॅन्युअल्स असे आहे, त्याच्यामुळे आपलं चांगले पत्त्या येईल, पत्त्या रूपांतर बोंडात येईल, चांगले बोंडा धरेल, चांगले पातेगळे होणार नाही. तर मित्रांनो हे अशा प्रकारे आपण कपाशीवर चौथी फवारणी घेऊन राहिलेलो. तर मित्रांनो आपली अशी, तर तुम्ही अशी फवारणी घेऊ शकता आणि आपल्या कपाशीला मारू शकता.
तर मित्रांनो, आपली कपाशी, हा आपला पंप आहे. तर मित्रांनो, अशी माहिती आपली आवडली असेल तर लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं आहे तर सबस्क्राईब करून घ्या. ग गरजूवंत शेतकऱ्यामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तोवरी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो धन्यवाद.